मे महिन्याच्या वॅकेशनमध्ये आम्ही जातोय आमच्या गावी.
मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही जातो आहे खाडीमध्ये मासे पकडायला. बघा, खाडी लावतेली किती मेहनत करावी लागते.
घेऊन शिजार ताजा ताजा, दादा ताजा ताजा, चिकना चिकना म्हावरा माझा.
घेऊन शिकार ताजा ताजा, दादा ताजा ताजा, चिकना चिकना म्हावरा माझा.
घेऊन शिजार ताजा ताजा, दादा ताजा ताजा, चिकना चिकना म्हावरा माझा.
घेऊन शिकार ताजा ताजा, दादा ताजा ताजा, चिकना चिकना म्हावरा माझा.
विश्वास ठेव र सांगतय नक्की, याचे फुरती कोंबडी फिकी. विश्वास ठेव र सांगते नक्की, याचे फुरती कोंबडी फिकी. अंगान जोर येईल काम काजा, दादा काम काजा, चिकना चिकना म्हावरा माझा.
मला आम्ही जो जाला लावला होता त्यामध्ये आता मच्छी सापडली आहे.
दिसतस मेल्या बोंबला वाणी, खाशील तर होशील भोपल्या वाणी.
जा तिकडे.
दिसतस मेल्या बोंबला वाणी, खाशील तर होशील भोपल्या वाणी. ताकदीचे दव्याचा यो राजा, दादा यो राजा, चिकना चिकना मावरा माझा.
तिकडे पण तिकडे पण का? हा, येऊन दे तिकडे तो पण.
हा मग?
तिकडं काय?
हो, थांबा.
येऊन दे माझ्या अंगावर.
हा मधला काढा ना मग.
हा.
हा बांबू मधला काढा.
तू ये, त्याला काय नाही होत. चिंगूल आहे ह्याच्यात.
हे हो हो रोशन आहे थोडे.
टोल पण भरपूर आहे.
हा बांबू काढून मागे लावा बापा. होय.
कसा?
हा हा हा.
नको, दूर पडेल आता. येऊन दे तू, जरा झाल्या येऊन दे, सोड. तिकडं तिकडं येऊन दे अंगावर आपल्या सगळ्या झाला काढूनच टाकतो. हा.
काळी पण काढायचे.
नाही, झाला काढून दे झाला. 5, 6, 7 किलो मच्छी मिळते.
आता ही
त्याचा पण त्याचा तिकडं.
हा बा.
हं?
हे सर्व भेटेल ना आपल्याला?
हं.
पाणी थोडा जास्त आहे.
ते बोल इकडं 4-5 किलो आणि पुढे 10 एक किलो भेटली तरी.
नाही, त्याला माप मच्छी मिळेल तिकडच्याला.
तो लय वर पण गेला ना पार.
पण त्याला पण थांबायला लागेल. पाणी आता तुला काही टेन्शन नाही आहे.
पैसा ही पैसा होगा.
ती मग तिथे जरी पाणी नाही हवं. पप्पा गेली ना, नाही गेली त्या पाणी खाली खाली पाणी आला.
हे बाबा, इथे इथे उठ, उठ, उठ. आई.
खाली पाणी आले ते याच्यातच आहे. आता आपण पकडायला गेलोस ना, एक मच्छी नाही मिळायची.
ती मातीला जाईल ना?
नाही, मातीत जाईल मग ती. अशी खेळता येते बरी आहे वरती.
खाली पण बघून आलो असतो तर.
खाली बघायला जायचंच ना आता काय तिला येऊन जाईल.
तो एवढं फिरून जायला लागेल आपल्याला. हा बा.
हं?
फिरून जायला लागेल.
किती झाली?
कशा आधी आता हलवतो. होय.
हं?
हलवतो कशाला आता?
हा, झालं काय नको.
तो लगेच आताच काय जाऊ.
झालं नाही करत घेता ही.
उडी मारून जातील ना तिकडे वरतून.
पाणी थोडा जास्त असल्यामुळे मासे पकडायला थोडा वेळ लागेल.
त्यातनं किती मच्छी गेली असेल.